नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी इथे मी काळं वांगं घेतलेलं आहे. त्या वांग्याचे चार भाग करून घ्यायचे आहेत. वांगं स्वच्छ, सुरुवातीला वांगं स्वच्छ धुवून घ्या. आतमध्ये चेक करून घ्यायचं आहे की वांगं खराब तर नाही आहे ना, कीड वगैरे काही नाही आहे ना, हे पूर्ण व्यवस्थित चेक करा. असं वांगं कापल्याने काय होईल, आतून पण छान असं भाजलं जाईल वांगं, एकसारखं भाजले भाजून निघेल वांगं. आता आपल्याला हे वांगं तेल लावून गॅसवरती एक जाळी ठेवून त्याच्यावरती भाजून ठेवायचं वांगं. चारी बाजूंनी आलटून पलटून करून वांगं भाजायचं आहे. तोपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करूया. चार हिरव्या मिरच्या, सहा सात लसूण पाकळ्या व थोडीशी कोथिंबीर. हे सर्व साहित्य चांगलं ठेचून घ्या. मध्ये मध्ये आपल्याला वांगंसुद्धा चेक करायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही, जाड असं दरदरीतच ठेचून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने ठेचून घ्या. त्यानंतर इथे आपलं वांगंसुद्धा छान असं भाजलेलं आहे. आता हे वांगं आपण काढून घेऊयात. तसं गरम आहे वांगं, त्यामुळे आता काय थोडंसं हाताने किंवा सुरीने जसं तुम्हाला जसं जमेल तसं त्याचं वरची साल काढून घ्या. आता इथे एका पॅनमध्ये आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. दोन टेबलस्पून इतकं तेल आहे. तेल चांगलं गरम झालं की एक लहान चमचा मोहरी घाला. मोहरी चांगली तडतडू द्या. त्यानंतर कढीपत्त्याची पानं व एक मोठा कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे. छान असं गावरान पद्धतीचं वांग्याचं भरीत मी तुम्हाला दाखवत आहे. थोडंसं हिंग घाला. आपण जो ठेचा तयार केला होता तो घालून घेऊया. तो पण एक छान अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आता आपण सर्व मसाले घालूया. एक चमचा आहे लाल तिखट, धने पावडर अर्धा चमचा, गरम मसाला आहे अर्धा चमचा व हळद घालायची आहे अर्धा चमचा. व इथे सु आत्ताच मी मीठ घालून घेणार आहे. आता हे सर्व मसाले छान असे परतून घ्या आणि एक चमचाभर पाणी घालून मसाले असे छान असे भाजून घ्यायचे आहेत.
म्हणजे कोरडे मसाले एकसारखे भाजून होतील. आता इथे वांगं सोलून मी त्याची साल काढून त्याला चांगलं मॅश करून घेतलेलं आहे. वांगं छान असं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्या व दोन मिनटासाठी झाकून ठेवा. दोन मिनटांनंतर तुम्ही बघू शकता वांगं असं छान मॅश झालेलं आहे. आता इथे मी दोन चमचे दाण्याचा कूट घालणार आहे. ही रेसिपी व्हायला काय फारसा वेळ लागत नाही. अशा पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत करून बघा. भाकरीसोबत, कोणत्याही भाकरीसोबत छान लागतं हे भरीत, ते बघू शकता तुम्ही. आणखीन दोन मिनटं पुन्हा ठेवल्यानंतर इथे वांग्याचं भरीत तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. आहे की नाही झटपट अशी होणारी रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी लाईक करा, रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.